आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. चालू वर्षात जागतिक पातळीवर सगळ्यात जास्त भाव कशाचे वाढले असा प्रश्न जर विचारला तर साहजिक उत्तर येईल सोन्याचं, कारण सोन्याच्या भावात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, भाववाढीमध्ये सोन्याला मागं टाकलं ते आपलं सोया तेलानं. सोया तेलाचे भाववाढीचं प्रमाण हे सोन्यापेक्षा आणि चांदीपेक्षा देखील जास्त होतं. आता सोया तेलाचे भाव वाढले, मात्र त्या प्रमाणात सोयाबीनचे भाव तर वाढले नाही. आणि आश्चर्य म्हणजे सोयाबीनचे भाव हे कमी झाले. जानेवारी 2025 पासून आतापर्यंत सोया तेलाच्या भावात तब्बल 30% वाढ झाली. एवढी भाववाढ सोनं आणि चांदीची देखील झाली नाही. पण दुसरीकडे सोयाबीनचे भाव मात्र जानेवारी 2025 पासून आतापर्यंत 14 ते 15% कमी झाली आहे. मग सोया तेलाचे भाव वाढत असताना सोयाबीनचे भाव का वाढले नाही, सोयाबीनचे भाव नेमके का कमी झाले, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता जागतिक पातळीवरचा जर आपण विचार केला तर जागतिक पातळीवर सोया तेलाच्या भावामध्ये जानेवारी 2025 पासून वाढ होतानाच दिसून येते. याचा थेट फटका आपल्याला देखील बसतोय. आता जागतिक पातळीवर नेमकं खाद्यतेलाच्या भावामध्ये आणि विशेषतः सोया तेलाच्या भावात वाढ का झाली याची अनेक कारणं आहेत. त्यातल्या त्यात मागच्या 1-2 महिन्यांमध्ये प्रामुख्याने सोया तेलाच्या भावामध्ये जी वाढ झाली आहे त्याला कारण ठरलंय ते अमेरिकेचं बायोडिझेलचं धोरण. अमेरिकेनं एक बायोडिझेलच्या धोरणाला एक मंजुरी दिली आहे. आता हे धोरण 2029 पर्यंत लागू होणार आहे. या धोरणानुसार अमेरिका, मेक्सिको आणि कॅनडा या देशांमध्ये उत्पादित होणाऱ्या सोयाबीन, त्याच्यानंतर मका आणि कॅनोलापासून जे काही बायोडिझेल तयार केलं जाईल त्याला घरगुती असा दर्जा दिला जाईल. म्हणजेच या तीनही देशांमध्ये उत्पादित होणाऱ्या बायोडिझेलला आता क्रेडिट देण्यात येणार आहे. अमेरिकेमध्ये क्रेडिटची पॉलिसी आहे, त्यामुळं जे काही बायोडिझेल उत्पादक कंपन्या आहेत या कंपन्यांना याचा बेनिफिट होत असतो, फायदा होत असतो. अमेरिकेच्या या धोरणामुळे झालं असं की आता अमेरिकेमध्ये सोया तेलापासून बायोडिझेलची निर्मिती वाढणार आहे. मग या बायोडिझेलसाठी किती तेल जाऊ शकतं? अमेरिकेमध्ये जे अहवाल प्रसिद्ध झाले त्यानुसार 2,500 लाख गॅलन एवढं सोया तेलाचा अतिरिक्त वापर हा बायोडिझेलसाठी केला जाणार आहे. थोडक्यात काय तर अमेरिकेमध्ये बायोडिझेलसाठी सोया तेलाचा वापर वाढणार आहे, त्यामुळे सोया तेलाची मागणी वाढणार आहे. आता मागच्या काही महिन्यांपासून सोया तेलाची मागणी वाढली, कारण पाम तेलाचे भाव वाढले होते. आता सोया तेलाची मागणी वाढली त्यामुळे साहजिकच दर देखील वाढले होते. आता वाढलेली मागणी आणि त्यातल्या त्यात वाढलेले दर यामुळं सोयाबीनचं क्रशिंग वाढत गेलं, म्हणजे गाळप वाढत गेलं. या गाळपामुळं सोया तेलाचा पुरवठा तर होत गेला, परंतु दुसरीकडं सोयाबीनचा देखील पुरवठा होत गेला. कारण आपल्या सगळ्याला माहिती आहे की सोयाबीनमध्ये 18% तेल असतं आणि 82% पेंड असते. म्हणजेच 18% तेलासाठी सोयाबीनचं गाळप वाढत गेलं आणि दुसरीकडं 82% पेंडचं देखील उत्पादन वाढत गेलं. म्हणजेच सोयाबीनचा देखील पुरवठा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये वाढत गेला.
आता इकडं दुसऱ्या बाजूला सोया तेलासाठी म्हणजे सोया तेलाच्या दरवाढीसाठी अनेक घटक कारणीभूत होत होते. पाम तेलाचे दर वाढले होते. मध्यंतरी जागतिक बाजारामध्ये खाद्यतेलाचा पुरवठा देखील काहीसा कमी झाला होता, त्यामुळे सोया तेलाचे भाव वाढले होते. आता नुकतंच म्हणजे 1 जुलैपासून अमेरिकेनं आपलं बायोडिझेलचं धोरण हे लागू केलं, म्हणजेच सोया तेलाला अचानक मागणी वाढली आहे. याचा देखील आधार सोया तेलाला मिळतोय. त्यामुळे साहजिकच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोया तेलाचे भाव हे उच्चांकी पातळीवर पोहोचले, म्हणजे उच्चांकी पातळीवर भाववाढ दिसून आली आहे. जानेवारी 2025 पासून आतापर्यंत सोया तेलाच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये 30% वाढ झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात एवढ्या प्रमाणात सोनं आणि चांद्याचे भाव देखील वाढले नव्हते, त्यामुळे साहजिकच सोया तेलाकडे सगळ्या बाजाराचं लक्ष लागून होतं. आता सोया तेलाचे भाव वाढले, परंतु सोयाबीनचे भाव त्या प्रमाणात वाढले नाही. म्हणजे ज्या सोयाबीनपासून सोया तेल निर्मिती होते, सोया तेल निघतं, त्याला देखील याचा आधार मिळायला हवा होता, परंतु सोयाबीनचे भाव तेवढ्या प्रमाणात वाढले नाही. आंतरराष्ट्रीय बाजारात सोया तेलाचे भाव जवळपास 42 सेंट प्रतिपाऊंडपासून आता 54 ते 55 सेंट प्रतिपाऊंडपर्यंत पोहोचलेले आहे, परंतु सोयाबीनचे भाव तेवढ्या प्रमाणात वाढलेले नाही. सोयाबीनचा सोडा, दुसरीकडं म्हणजे soyabean crushing केल्यानंतर, गाळप केल्यानंतर सोया तेलासोबत जे पेंड मिळते त्याचे भाव वाढलेले नाही, उलट कमी झालेले आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव हे जानेवारी 2025 पासून जवळपास 14 ते 15% कमी झाले आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पुरवठा वाढला आणि सोयाबीनला मागणी नाही आहे. जागतिक पातळीवर केवळ खाद्यतेलासाठीच नाही तर बायोडिझेलसाठी सोया तेलाची मागणी वाढते, वापर वाढतोय. ब्राझील असेल किंवा अमेरिका असेल, तसे इतर देशांमध्ये देखील वापर वाढतोय. म्हणजेच सोया तेलाला एकीकडे मागणी वाढते, मात्र सोयाबीनला मागणी वाढत नाहीये. कारण इतर देशांमध्ये, उदाहरणार्थ आपल्या भारतामध्येच घ्या, आपण इथेनॉलला प्रोत्साहन देतोय आणि इथेनॉलची निर्मिती होते जास्तीत जास्त आपल्या मक्यापासून आणि तांदळापासून. आता मका आणि तांदळाचं क्रशिंग केल्यानंतर मिळतं DDGS आणि हे DDGS सोयाबीनला पर्याय ठरतं. DDGS स्वस्त पण आहे आणि सहज उपलब्ध होतं, त्यामुळे DDGSचे भाव कमी आहेत आणि याचा थेट परिणाम सोयाबीनवर होत असतो. हे केवळ भारतातच नाही, इतर काही देशांमध्ये देखील घडून येतोय. मक्याचा वापर देखील इतर देशांमध्ये इथेनॉलसाठी केला जातो, त्यामुळे DDGSचं उत्पादन अमेरिका असेल, ब्राझील असेल किंवा इतर देशांमध्ये देखील होत असतं. म्हणजेच एकीकडे इथेनॉल उत्पादन वाढल्यामुळं आपल्या सोयाबीनला DDGSचा पर्याय उपलब्ध होतोय आणि दुसरीकडं सोया तेलाला मागणी असल्यामुळं सोयाबीनचं गाळप वाढतंय. म्हणजे सोयाबीनचं गाळप वाढतंय सोया तेलासाठी आणि निर्मिती होते सोयाबीन. सोयाबीनचा पुरवठा वाढल्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे भाव कमी होत गेले. आता अमेरिकेच्या या धोरणाचा थेट परिणाम आपल्याला मागच्या 2-3 आठवड्यांपासून दिसून येतोय. खाद्यतेलामध्ये दरवाढ झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खाद्यतेलाचे दर वाढल्याचा थेट फटका आपल्या देशातील ग्राहकांना देखील बसतोय, कारण आयातीचे भाव वाढले. भारतात सोयातेलाची जी आयात होती त्या आयातीचे भाव मागच्या 5-6 महिन्यांमध्ये जवळपास टनामागे 100 ते 110 डॉलरने वाढल्याचं आयातदारांचं म्हणणं आहे. देशात वर्षाच्या सुरुवातीला जे काही सोयातेलाची आयात होत होती ती जवळपास 1000 ते 1050 डॉलर प्रति टनानं होत होती, ती आता 1100 ते 1150 डॉलर प्रति टन एवढी पोहोचली आहे असं आयातदारांनी सांगितलं आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पुढच्या काळात देखील सोयातेलाला मागणी राहणार आहे. अमेरिकेमधल्या काही विश्लेषक संस्थांनी असा अंदाज व्यक्त केला आहे की अमेरिकेचं हे जे काही धोरण आहे हे धोरण 2029 पर्यंत चालणार आहे. आणि विशेष म्हणजे अमेरिकेमध्ये जे सोयातेलाचे भाव वाढले ते निर्यात वाढल्यामुळे नाही, तर अमेरिकेमध्येच त्याचा वापर वाढतोय, त्याचं धोरण राबवलं जातंय, त्यामुळे वाढलेले आहेत. आता अमेरिकेच्या या धोरणामुळे सोयातेलाची मागणी हे पुढच्या काळात देखील कायम राहणार आहे. त्यामुळे सोयाबीनची मागणी देखील राहणार आहे, सोयाबीनचा गाळप देखील वाढू शकतं. सोयातेलाचे भाव वाढल्यामुळे सोयाबीनचे भाव वाढले. नव्या हंगामामध्ये म्हणजे जेव्हा अमेरिकेचं सोयाबीन बाजारात येईल सप्टेंबरपासून, तेव्हा देखील सोयातेलाचे भाव आणि सोयाबीनचे भाव हे सध्याच्या पातळीपेक्षा काहीसे वाढू शकतात असा अंदाज तिथल्या विश्लेषकांनी व्यक्त केला. परंतु सोयाबीनचा पुरवठा वाढत असल्यामुळे सोयाबीनचे भाव दबावातच राहतील असा अंदाज देखील विश्लेषकांनी व्यक्त केला. थोडक्यात काय, तर या सगळ्या घडामोडींमागं आपल्याला जे काही महत्त्वाचं होतं की सोयाबीनच्या भावावर नेमका याचा काय परिणाम होतो. आपल्याकडे सोया तेलाचं उत्पादन कमी आहे, ते आपल्यालाच पुरत नाही, त्यामुळं आपल्याला सोया तेलाच्या भावाचा भाववाढीचा जो काही आधार आहे तो आधार मिळण्याऐवजी आपल्याला त्याचा फटकाच बसतो, कारण आपल्याला महाग सोया तेल आयात करावं लागतं. आता सोयाबीनचा जर विचार केला तर आपल्याला अतिरिक्त सोयाबीन निर्यात करावे लागते. आंतरराष्ट्रीय बाजारात जर सोयाबीनचे भाव वाढले तर आपल्या सोयाबीनला देखील चांगला भाव मिळेल, निर्यात वाढेल. परंतु अंदाज जे व्यक्त केले जातात की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा पुरवठा वाढेल आणि दर दबावातच राहतील, सोयाबीनचा भाव काहीसा वाढू शकतो. आता आपलं सोयाबीन यायला जवळपास अजून 2-3 महिन्याचा कालावधी आहे. त्या दरम्यानच्या काळामध्ये काही घडामोडी घडतात का, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे दर आणखीन किती वाढू शकतात याचा आढावा आपण त्यावेळी घेतच राहू. परंतु सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोया तेलाच्या भाववाढीनं सोनं आणि चांदीला मागं टाकलंय, त्यामागचं नेमकं समीकरण काय होतं याची सगळी उत्तरं होती. आता तुम्हाला काय वाटतं की आंतरराष्ट्रीय बाजारामधल्या घडामोडींचा आपल्या शेतकऱ्यांवरती काय परिणाम होऊ शकतो, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्समधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.